महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ या राज्यव्यापी संघटनेची बैठक आणि पदोन्नती सोहळा पुण्यात झाला. ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अशोक वानखेडे आणि हेमंत देसाई यांनी राज्यातील पत्रकारांना मार्गदर्शन केलं. तसंच राज्य कार्यकारिणीची निवड देखील करण्यात आली. तसंच राज्यातील सर्व जिल्हाध्यक्षांचा सन्मानही करण्यात आला. ज्येष्ठ संपादक संजय भोकरे यांनी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाची स्थापना केली आहे. या संघटनेनं पत्रकारांच्या प्रश्नांसाठी यशस्वी लढा दिलाय. या संघटनेची राज्यस्तरीय बैठक मंगळवारी पुण्यात पार पडली. संस्थापक संजय भोकरे, ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई, ऑल इंडिया जर्नालिस्ट असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष अशोक वानखेडे यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तसंच नूतन राज्याध्यक्ष गोविंद वाकडे आणि राज्यातील विविध जिल्हाध्यक्ष, विभागीय अध्यक्षांचा यावेळी गौरव करण्यात आला. विश्वास आरोटे यांनी या कार्यक्रमाचा हेतू सांगून पत्रकार संघाच्या कार्याचा आढावा घेतला. नूतन राज्याध्यक्ष गोविंद वाकडे यांनी संघटनेच्या माध्यमातून पत्रकारांसाठी विविध उपक्रम राबवणार असल्याचं सांगितलं. वृत्तपत्राच्या बरोबरीनं नव्या जमान्यात इलेक्ट्रॉनिक आणि सोशल मीडिया विकसित होतोय, त्यासाठी पत्रकारांनी सक्षम असलं पाहिजे असं संजय भोकरे यांनी स्पष्ट केलं. कॉपी पेस्ट पत्रकारिता आणि बाईट जर्नलिझम घातक ठरत आहे. विविध विषयांच्या मुळापर्यंत जाऊन अभ्यासपूर्ण आशय देणं गरजेचं आहे, तरच लोकांचा पत्रकारितेवर विश्वास राहील असं हेमंत देसाई यांनी सांगितलं. काही वेळा व्यवस्थापनाच्या निर्णयामुळं सत्य घटना प्रसिद्ध करता येत नाहीत, त्यामुळं पत्रकारांनी आपापल्या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून सत्य परिस्थिती जनतेसमोर आणावी असं आवाहन अशोक वानखेडे यांनी केलं. यावेळी डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भोसले यांच्यासह राज्यभरातील पदाधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. या अधिवेशनाला चंद्रकांत पाटील, श्रेयस भगवान, महेश पानसे, नितीन शिंदे, प्रमोद वनगुत्ते, किशोर रायसाकळा, अशोक डेरे, डॉक्टर अभय लांगडे, वैभव स्वामी, सुरेश पाटील यांच्यासह राज्यभरातील पत्रकार उपस्थित होते.